इतना, खुदी को, बरोबर ऐक जा, खुदी को कर बुलंद इतना कि हर गली से आवाज आए, पापा आ गए, पापा आ गए, पापा. तिकडून अजून समजत नाही. इतकी चांगली माणसं आहे. मी लिहिलं होतं की ओढ वरवर नको आतली पाहिजे. राहून दादा, मी का आलो सहाव्यांदा आर्वीत? ओढ वरवर नको आतली पाहिजे, ओढ वरवर नको आतली पाहिजे, माणसे आपली वाटली पाहिजे. आणि साखरेला ऊसाचा बळी लागतो, गोडव्याने प्रथा पाळली पाहिजे. तुम्ही सगळी गोडव्याची प्रथा पाळणारी आणि अस्सल दर्जेदार कविता ऐकणारी माणसं आहात. मी लिहिलं होतं की पाहिजे, भरवशाने भरवशावर प्रेम केले पाहिजे, एवढ्यासाठी स्वतःवर प्रेम केले पाहिजे. आणि लोक दाखवतील तुझला निरनिराळे चेहरे, तू मनाच्या आरशावर प्रेम केले पाहिजे. आणि सर्व हे आधार तकलादू क्षणाचे मोसमी, तू स्वतःच्या मनगटावर प्रेम केले पाहिजे. आणि महत्वाचं आहे, कापला जाणार नाही, कापला जाणार नाही ऐनवेळी अंगठा, एकलव्या अंगठ्यावर प्रेम केले पाहिजे. भरवशाने भरवशावर प्रेम केले पाहिजे, एवढ्यासाठी स्वतःवर प्रेम केले पाहिजे. मी खरं तर शिक्षक आहो आणि शिक्षक असूनही शिकवतो. कमाल आहे की नाही? आदर्शाचा बोलला उल्लेख होऊन राहिला वारंवार. आदर्शकडे वाटचाल नाही ना. माझ्या वर्गात एक पोट्टा आहे, मी त्याला म्हटलं बाबू सांग, म्हटलं आमदार साहेब हा जरी विनोद असला तरी ही व्यवस्था आहे. मी त्याला म्हटलं सांग, म्हटलं बाबू हिमालय कुठं आहे? पोट्ट म्हणे गुरुजी माहीत नाही म्हणे कुठं आहे हिमालय. म्या म्हटलं टेबलावर उभा राह. पोट्ट म्हणे गुरुजी तिथूनच दिसत नाही म्हणे हिमालय. म्या म्हटलं का तिथून दिसत नाही, घरी राह. पोट्ट घरी गेलं. हा सिस्टीम. पोट्ट घरी गेलं, त्याचा बाप उभा होता दाट्यात. म्हणे का रे म्हणे कसा का आला, शाळा सुटली नाही काही नाही. नाही गुरुजी म्हणते म्हणे हिमालय कुठं आहे. त्याचा बाप म्हणे पाय म्हणे अंदर त्या मायानं ठेवला असं म्हणे डब्या डुब्यात. पोट्ट अंदर गेलं, म्हणे माय माय हो गुरुजी म्हणते म्हणे हिमालय कुठं आहे. त्याची माय म्हणे काय रे म्हणे कामाधंद्याच्या वक्ती आला, माझी फुरसत झाली म्हणजे पाहून देईन म्हणे. त्याची एक म्हातारी बुढी होती आजी, ते शाळेत आली. का म्हणे गुरुजी तुम्हाला कामधंदे नाही काय? म्हटलं काय झालं बा? पोट्टा आला म्हणे बोंबलत हिमालय कुठं आहे, हिमालय कुठं आहे, हिमालय कुठं आहे. मी म्हणतो म्हणे एवढ्या महागा मुलाची वस्तू लेकराच्या हाती द्याव काय नाही.
अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते. मरतो आणि सरणावरती जळतो आम्ही. कवीनं फक्त माणसांच्या डोक्यात जाऊ नये, त्याच्या काळजात गेलं पाहिजे. कवीनं समाजाला काहीतरी देऊन गेलं पाहिजे. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते. असं पण लिहिता येते आणि गझल अशी पण लिहिता येते. एखादी सुंदर पोरगी जर माझ्याजवळून गेली तर मी काय लिहिन की आज माझे दुःखही हुरळून गेले. प्रतीक कशाचं? आज माझे दुःखही हुरळून गेले, दोन अश्रू लोचनी तरळून गेले, ऐकला आवाजही मी पाकळ्यांचा, फूल माझ्या एवढे जवळून गेले. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते. या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते. जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. पण महत्वाचं काय? जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. ताऱ्यांमधले अंतर सोडा, ताऱ्यांमधले अंतर सोडा, माणसातले मोजा. ताऱ्यांमधले अंतर सोडा, माणसातले मोजा. जवळीकतेची गरज माणसा, ग्रह ताऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि राजकारणाची दोन माणसं इथं आहे साहेब, आपल्यासाठी शेर आहे की कोण हारतो कोण जिंकतो, कोण हारतो कोण जिंकतो, चिंता हवी कशाला. कोण हारतो कोण जिंकतो, चिंता हवी कशाला. चिंता याची बघणाऱ्याला, चिंता याची बघणाऱ्याला, लढणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून, खूप सारे तरुण मुलं मला दिसतात इथं, एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी.
एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी, वाहत्या पाण्या मार्ग सापडे, अडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी, मग काय करायचं? थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग समुद्र होऊन थांबू. गहराईला सलाम माझा, गहराईला सलाम माझा, खळखळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि ज्या घरात इस्टेटच्या वाटण्या असतात, जरी वाटणी ही भिंतींची, जरी वाटणी ही भिंतींची, हृदय वाटले माझे, जरी वाटणी ही भिंतींची, हृदय वाटले माझे, या बापाला दुःख विचारा, या बापाला दुःख विचारा, पटवाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. रोज घेतली तरीही त्याला, चांगले लोक आहे, अरे घेतली म्हटल्यावर तुम्हाला समजलं नाही, आमचं तर वेळ समजलं असतं. मी लिहिलं होतं विठ्ठलराव की जगा वेगळी अन निराळी हवी, जगा वेगळी अन निराळी हवी, मुळातच तृषा पावसाळी हवी, आणि तुझे काय तू फक्त रात्री पितो, मला तर सकाळी सकाळी हवी. म्हणजे कॉफी कॉफी. रोज घेतली तरीही त्याला, रोज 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 घेतली, असं रोज रोज 30 वेळा म्हणतात ते. रोज घेतली तरीही त्याला, रोज घेतली तरीही त्याला, दारू कळली नाही, दारू कळली विकणाऱ्याला, पडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एक दोन नवीन तुकडे ऐकवतो. शांत राहण्या शक्ती लागे, शांत राहण्या शक्ती लागे, शांत राहण्या शक्ती लागे, क्रोधित होणे सोपे. शांत राहण्या शक्ती लागे, क्रोधित होणे सोपे. बुद्ध कळाला कळणाऱ्याला, छळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. सत्य तुक्याचे बुडले नाही. महत्वाचा तुकडा आहे. सत्य तुक्याचे बुडले नाही, सत्य तुक्याचे बुडले नाही जनगंगेच्या डोही. गाथा कळली तरणाऱ्याला, बुडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि या संपूर्ण आयोजनामागचा उद्देश, तुमच्या आमच्या जगण्याचा उद्देश म्हणणारा शेवटला तुकडा. जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो त्या दाण्याला जीवन कळते. जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो त्या दाण्याला जीवन कळते, त्या दाण्याला जीवन कळते. दळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला. माडीचे झोके लईत झुले. या 4G 5Gच्या काळामध्ये आपण काय गमावलं?